मायणी मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला. या गट क्रमांक अकरामध्ये आज आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साथ चित्तर आणि नवीन खरेदी चिक्या टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसते. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. घाटात या दोनच गाड्या पळताना दिसल्या, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तसा खुला असा निकाल घेतला तो नानांच्या चित्तरने आणि सोबत होता तो चिक्या, तो सुद्धा टॉपचा नंदी. आणि फॉर्च्युनर मैदानासाठी खरेदीवरती खरेदी चालू आहेत मित्रांनो. आणि नाना बोललेत की अजून खरेदी होणार आहेत आणि फॉर्च्युनर मैदानामध्ये नक्कीच काहीतरी घडून दाखवणार. खूप टॉपचा टॉप पळतो मित्रांनो चिक्यासुद्धा, पब्लिकचं भिताड आहे चिक्या. मागच्या मैदानातसुद्धा मित्रांनो गुलाल घेतला होता आणि सोबत आहे चित्तर. चित्तर आणि तेजाने सुद्धा एक नंबर केला होता, त्याच्यामुळे टॉपची धावण आहे सध्या आता नाना आणि अजय शेठ यांच्याकडे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.